जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
शरद पवार आणि अजित पवार पूर्वी एकत्र होते, आजही आहेत, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले आहेत. जालना येथे एका कार्यक्रमावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी पवार कुटुंब आणि ठाकरे कुटुंबाच्या एकत्र येण्यावर भाष्य केलं. आठवले यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली असून शरद पवार यांच्या भविष्यातील राजकीय भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शरद पवार आणि अजित पवार पूर्वी एकत्र होते, आजही आहेत. अजित पवारांचं म्हणणं स्पष्ट होतं, शिवसेना चालते तर भाजप का नाही? शरद पवार जर आमच्या सोबत आले असते, पंतप्रधान मोदींच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी काम केलं असतं तर ते देशाचे राष्ट्रपती झाले असते. अजूनही वेळ गेलेली नाही. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊन NDAला पाठिंबा देतील तर त्यांचं स्वागत आहे, असं आठवले म्हणाले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तसंच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत असतील तर मला आणि प्रकाश आंबेडकर यांनाही एकत्र यावं लागेल. पण मला वाटतं उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार नाहीत. जर आले तर महाविकास आघाडीत फूट पडेल, याचा फायदा आम्हाला होईल. दोघांनी एकत्र यावं, पण त्यामुळं Maharashtra च्या राजकारणात फारसा बदल होणार नाही, असं रामदास आठवले म्हणाले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.